अंजली दमानिया एक दावा करतात की ज्यावेळेस चिक्की घोटाळा झालेला होता त्यावेळेस त्याचे पुरावे घेऊन स्वतः तुम्ही आले होते.
एक लक्षात एक, मी त्याबाबतची प्रेस कॉन्फरन्स घेऊन मी अतिशय जबाबदारीपूर्वक सांगतो. मला एक सांगा, एक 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 मिनिट, मला तुम्ही सांगा, ज्या ज्या सभागृहामध्ये जो घोटाळा मी काढला, मी स्वतः 1 तास 52 मिनिट भाषण केलं, आता ते प्रकरण दुसऱ्याला द्यायची गरज आहे मला? कमाल करता राव.
त्यांनी आरोप केला.
अरे आरोप केला म्हणजे एखाद्या गेलो असेल दुसऱ्या कामासाठी, ते त्यांना सांगता येत नसेल, मग काय करायचं? तर बहीण भावाचं परत लावायचं. तुम्हाला एवढं तर कळायला पाहिजे बस.
म्हणजे दर तफावता संदर्भात त्यांनी जो एकंदरीत खुलासा केलाय, दर तफावत संदर्भात जे साहित्य होतं ते त्या संदर्भात काय स्पष्टीकरण आहे?
मनोज जरांगे पाटील यांनी आता त्यांच्या मनोज जरांगे पाटील.
दर तफावतीच्या बाबतीत सुद्धा मुंबई खंडपीठाच्या त्या ह्याच्यात होतं केसमध्ये, जी केस दाखल झाली होती, ते पॅरा सुद्धा कमी करायला लावलेला आहे. आणि दर तफावीच्या बाबतीत मी आपल्याला सांगितलं की सगळ्यात कमी दराने आपण महाराष्ट्राने खरेदी केलेली आहे. तुम्हाला कुठल्याही वेब चॅनलवरच्या दर दाखवून असं करता येत नाही सर. आपण काय खरेदी केलेली काय उठसूट कुठल्याकडनं नाही केलेली. आता काय इफकोची खरेदी तुम्ही बेकायदेशीर खरेदी म्हणता.